उत्तर महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा, शैक्षणिक, आर्थिक, आध्यात्मिक, सामाजिक व गुन्हेगारी वृत्तांचा आढावा देणारं न्यूज चॅनल म्हणजेच Breaking News Live Nashik. आम्ही दाखवतो देशाची सत्य परिस्थिती.
शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे उमेदवार अशोक पारखे यांना नागरिकांचा जोरदार पाठिंबा. प्रभाग क्रमांक सव्वीस ड मधून शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे उमेदवार अशोक सुखदेव पारखे हे निवडणूक रिंगणात उतरले असून त्यांना परिसरातील नागरिकांचा दिवसेंदिवस वाढता पाठिंबा मिळत आहे. नागरिक स्वतःहून त्यांच्या पाठीशी उभे राहत असल्याचं सकारात्मक चित्र सध्या दिसून येत आहे. मळे परिसरात रस्ते, पथदिवे, पिण्याचं पाणी, शाळा, दवाखाना, अभ्यासिका तसेच क्रीडांगण यासारख्या मूलभूत सुविधांचा अभाव असून या सर्व प्रश्नासाठी प्राधान्याने काम करणार असल्याचे आश्वासन अशोक पारखे यांनी दिलं आहे. परिसराचा सर्वांगीण विकास साधण्यासाठी शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या उमेदवाराला भरभरून मतदान करण्याचं आवाहन त्यांनी नागरिकांना केलं आहे.
काय सांगणार, आजचा प्रचाराचा आठवा दिवस आहे, नागरिकांचा कसा कसा प्रतिसाद वाटतो?
आम्ही जेव्हा प्रचारासाठी फिरत असताना एक एकनिष्ठ शिवसैनिक म्हणून आम्हाला जेव्हा ए बी फॉर्म मिळाला तेव्हा अगदी प्रभागातील जनता अगदी उत्साहानं आमच्याकडे आली आणि सांगितलं की भाऊ, तुमच्या सर्वसाधारण एक कार्यकर्त्याला बाळासाहेबांनी, उद्धव साहेबांनी जो ए बी फॉर्म दिला, खूप लोकांना आनंद झाला आणि बरेच लोक मला जॉईन झाले. आणि अशा पद्धतीने मी जेव्हा ज्या घरात जातो प्रचार करण्यासाठी तर त्या घरातल्या महिला असतील, बहुतांशी महिला औषण करता आणि खूप त्यांना आनंद झालेला आहे की एक कार्यकर्ता आणि त्या जर आज मनपामध्ये गेला तर नक्कीच आपल्या प्रश्नांना आपल्या वाचा फोडील आणि आपले कामं प्रभागातील जे प्र प्रलंबित जे कामं आहेत त्यांना नक्कीच तो मार्गी लावेल अशी लोकांना लोकांमध्ये स्वतःहून अपेक्षा आहे आणि खूप लोक उत्साही आहे. आम्हाला खूप उत्साहात प्रतिसाद देत आहेत आणि आम्हाला प्रचाराला पण खूप आनंदात लोकांची म्हणजे एकदम चांगल्या प्रकारे कनेक्टेड होत आहेत आणि आम्हाला खात्री आहे की आम्हाला जनता ही मत रूपात आशीर्वाद देतील आणि आम्हाला नगरपालिकेत नक्कीच पाठवतील.
आपण जर प्रभाग सव्वीस बघितला, लिंक रोडचा रस्त्याचा प्रश्न असो किंवा प्रामुख्याने हा मळे परिसर असो, या ठिकाणी लाईट असो, रस्ते असो, पाणी असो, मोठ्या समस्याला ह्या ठिकाणी नागरिकांना सामोरं जावं लागतं. आपण निवडून आल्यानंतर मुख्य कोणते रस्ते करणार, काय करणार?
माझी तर पहिल्यापासून संकल्पना आहे भाऊ, मी जेव्हा म्हणजे एक कार्यकर्ता म्हणून लिंक रोडचे भ भरपूर वेळेस निवेदनं दिली आहेत आणि त्या ठिकाणी या रहदारीचा वसाहत आहे. आपला सातपूर आणि अंबड लिंक रोड हा एक कामगार वर्ग असल्या कारणाने या ठिकाणी गरवारे पॉईंट ते पपाया नर्सरी इतका रस्त्याची दुरावस्था झालेली आहे की अगदी कोणी पण सांगतं तिथं त्या ठिकाणी की कोणी या ठिकाणी शासनाचं पण लक्ष नाही किंवा मागील नगरसेवकांचं लक्ष नाही, म्हणून त्या ठिकाणी रस्त्यांची दुरावस्था आहे. आणि माझा पहिला संकल्पना मी माझी हीच आहे की गरवारे ते पपाया नर्सरी मला उड्डाण पूल जर झाला तर अगदी जनतेची या ठिकाणी प्रभागातील लोकांची जी समस्या आहे मेन ती सुटेल. आणि दुसरी समस्या अशी आहे की या भागामध्ये मनपाचं मोठं हॉस्पिटल नाही आहे, या ठिकाणी पोलीस चौकी नाही आहे आणि या ठिकाणी चांगली एखादी शाळा देखील नाही आहे. अशा पद्धतीने जर ते केलं तर या कामांमध्ये मी प्रामुख्याने हात घालणार आणि या ठिकाणी ज्येष्ठांना मुलांना अभ्यासिका नाही, ज्येष्ठांना क्रीडांगण नाही, भरपूर अशा सुविधा आहे. सांगतातलं अनेक एक नाही अनेक अशा समस्या आहे आणि या सोडवण्याचं माध्यम म्हणजे महानगरपालिका. आम्हाला जर जनतेने भरभरून असे आशीर्वाद दिले तर आम्ही नक्कीच या समस्या सोडवण्याचा आमचा मानस आहे.
न प्रभाग क्रमांक सव्वीस मधील नागरिकांना आपण काय आवाहन करणार?
प्रभाग क्रमांक सव्वीसमधील नागरिकांना एकच सांगू इच्छितो की तुम्ही एक सच्चा शिवसैनिक आणि एक बाळासाहेबांचा शिवसैनिक म्हणून माझ्यावर विश्वास ठेवा. आणि मी जनतेतला आहे, मी एक कामगार आहे आणि कामगार असल्या कारणाने मला कामगारांची जाण आहे आणि त्यांच्या समस्येची जाण आहे आणि म्हणून मी सर्व प्रभाग क्रमांक सव्वीसमधील समाजाचं मी नक्कीच ऋणी राहील. परंतु मी एकच सांगू इच्छितो की सम बाळासाहेबांनी सांगितल्याप्रमाणे ऐंशी टक्के समाजसेवा आणि वीस टक्के राजकारण, मी ते माध्यमातून ऐंशी टक्के समाजाची सेवा केल्याशिवाय थांबणार नाही. आणि माझं मी एक कंपनीत कामगार आहे, मी कंपनीमध्ये जाताना आम्ही डबा घेऊन जातो, त्याच पद्ध पद्धतीने मी सकाळी डबा घेऊन महानगरपालिकेत बसेल आणि प्रभागातील सर्व नागरिकांचे प्रश्न मार्गी लावेल असा मी एक कार्यकर्ता आहे. आणि म्हणून जनतेने मला स्वीकारावं आणि एकच सांगेल की जनतेने भरभरून असे मला आशीर्वाद द्यावेत आणि मी नक्कीच जनतेची सेवा की करील हेच या ठिकाणी सांग सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.